नालासोपारा नगर परिषदेचे माजी नगरसेवक Shyam Pendhari यांचे बुधवारी सकाळी मुंबई अहमदाबाद महामार्गावर अपघाती निधन झाले. ते 58 वर्षांचे होते. बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते असलेले Shyam Pendhari यांच्या पत्नी जया पेंढारी या देखील vasai virar महापालिकेच्या माजी नगरसेविका आहेत. बुधवारी पहाटे 4:30च्या सुमारास Shyam Pendhari आपल्या ब्रिजा गाडीतून MH 02 GB 935 मुंबईवरून नालासोपाऱ्याच्या दिशेने येत होते. सध्या महामार्गावर काँक्रिटीकरणाचे काम सुरू असल्याने वाहतूक कोंडी असते, त्यामुळे पेंढारी यांनी विरुद्ध दिशेने गाडी टाकली होती. महामार्गावरील मालजीपाडा येथे लोढाधाम शेजारी एक आयशर ट्रक DD 03 R 9093 मुंबईच्या दिशेने येत होता. त्या आयशर ट्रकने पेंढारी यांच्या गाडीला समोरून धडक दिली. दोन्ही वाहने एकमेकांना आदळल्याने हा भीषण अपघात घडला.